नमस्कार. आज आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवूनच दिलेलं आहे की तुम्ही जास्त बोलायचं नाही, फक्त आभारच मानायचे आहे. त्यामुळे थोडक्यात दोन मिनिटात आटोपतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पद्मश्री चैत्रामजी पवार, आमच्या स्नेहालयाचे मार्गदर्शक डॉक्टर अविनाश पोळ आणि व्यासपीठावर असलेली सन्माननीय मंडळी. सर, 2 मिनिटात आटोपतो. मलाही माहिती आहे सगळ्यांना घाई झाली आहे, पण गेल्या 10 वर्षाचा प्रवास तुम्हाला थोडक्यात सांगणं गरजेचं आहे. तेव्हा 10 वर्षापूर्वी ह्या कार्यक्रमाची सुरुवात झाली तर एक 10-12 मुलांनी बाबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम चालू केला. पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी आणि मग तिसऱ्या वर्षी लक्षात आलं की एवढी सगळी झाडच लावायची असेल, फक्त झाडावरच काम करायचं असेल तर ते आपण तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही, आपण तेवढं प्रोटेक्शन पाळू शकणार नाही, तेवढी मदत जमा करू शकणार नाही. मग त्याच्यावर एक पर्याय सुचवला गेला की प्रत्येक माणसाकडून त्यांच्या वडिलांच्या, बंधूंच्या, बहिणीच्या, मुलांच्या प्रित्यर्थ 1100 रुपये घ्यायचे, त्यांच्या नावाने झाड लावायचं, त्या झाडावर त्यांचं नाव द्यायचं आणि ह्याच्या पुढे जेवढे काही झाडं लावले जातील, ज्यांच्या ज्यांच्या नावाने ते झाड लावलेलं आहे आणि ज्यांना कुणाला त्या झाडाला भेटायचं असेल, भेट द्यायची असेल, आमचे कार्यकर्ते सुद्धा त्यांना आवर्जून सांगतात, तुम्ही झाड लावायला पैसे द्या पण त्या झाडाला सुद्धा भेट द्यायला एक दिवशी या, मुद्दाम या. आणि म्हणून आमची सगळी कार्यकर्ते मंडळी आजही तुम्हाला आवर्जून मी का सांगितलं की 15,000 16,000 झाडांमधून ज्यांचं ज्यांचं झाड ज्यांच्या नावाने जिकडे लावलेलं आहे त्यांना बरोबर त्या झाडाला आजही भेटवलं जातं. सर, गेल्या 10 वर्षापूर्वी बाबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी काय तरुण मंडळी एकत्रित आली आणि त्यांनी हा उपक्रम सुरू झाला. एकतर ग्रामीण भागातल्या तरुणांना एकत्र करायचं हे फक्त राजकारणी लोकांना जमतं, कारण गावागावामध्ये अशा उपक्रमासाठी कोणीही येत नसतं. जेव्हा 10 वर्षापूर्वी सुरुवात झाली तेव्हा जी काही 10-5 मुलं होती, जसं एखाद्या राजकारणी माणसा मागे जेवढे हजारो लोक जमा होतात, कारण त्यांना माहिती असतं की आम्ही काही केलं की आमच्या मागे कोणीतरी आहे.
तसं बाबासाहेबांनी 10 वर्षापूर्वी ह्या मुलांना पाठबळ दिलं की आपण हातात घेतलेलं काम आहे ते प्रामाणिकपणे पार पाडायचं आणि मग आपण करत असताना आपल्याबरोबर कुठल्याही पक्षाचे, कुठल्याही समाजाचे, कुठल्याही याच्यातले लोक आली तरी आपण त्यांना बरोबर घ्यायचं आणि बरोबर हे काम करायचं. म्हणजे आज जे तुम्हाला 10 वर्षानंतरचं काम दिसतंय त्याची फलप्राप्ती खरी तर त्याच्यामध्ये आहे. आणि अभिमानाने सांगावं असं वाटतं की गेल्या 10 वर्षामध्ये ह्या गावाला गेल्या 10 वर्षामध्ये 6 पद्मश्री लाभलेल्या लोकांचं पदस्पर्श झालंय. मला वाटतं खासदार आमदारांना बोलवणं वगैरे फार फार मोठी मोठी गोष्ट नाही आहे, कारण त्यांचा मतदारसंघ असतो, त्यांना माहिती असतं की कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर जायला लागतं. पण पद्मश्री मिळालेल्या माणसाने अशा कार्यक्रमाला येणं हे आमचं खूप मोठं भाग्य आहे, कारण पद्मश्री कोणाला मिळत नसतं. समाजाच्या खालच्या घटकासाठी काम करणारी जी मंडळी असते त्यांना ते पद्मश्री दिलं जातं आणि त्या पद्मश्रीचा क्रायटेरिया ठरवताना शासन इतका बारकावा बघत असतं आणि तेव्हा ते त्या माणसांना, त्या माणसाचं तेवढं मोठं काम असतं तोला मोलाचं, तेव्हा त्यांना मिळतं. त्यामुळे गेल्या 10 वर्षामध्ये पद्मश्री पोपटराव पवार असतील, भास्करराव पेरे पाटील असतील, डॉक्टर प्रकाश शेठ असतील, अलकाताई मांडके असतील, अशा अनेक विभूतींनी आपल्या गावाला भेट दिली आहे. आणि मला वाटतं अंजनापुर गावकऱ्यांनी आणि आमच्या सगळ्या टीमनी याच्यासाठी जे अहोरात्र कष्ट घेतले आणि आता सुद्धा आपल्या गावामध्ये प्रत्येक वर्षी येणारी जी मंडळी आहे ती इतकी मोठी आहे की त्यांना जर तुम्ही म्हणजे आजच्या 5Gच्या जमान्यामध्ये तुम्ही जर यूट्यूबला वगैरे जर बघितलं डॉक्टर पोळ सरांचं काम, म्हणजे आमिर खाननी पाणी फाउंडेशन जे स्थापन केलं आहे ते केवळ आणि केवळ डॉक्टर पोळ सरांच्या मार्गदर्शनाखाली चालू केलेलं आहे. आणि इतका मोठा माणूस आज ह्या कार्यक्रमाला आपल्याला लाभलेले आहे. त्यामुळे मी उपस्थित सर्व मान्यवरांचे आमच्या अंजनापुर वृक्षवेध फाउंडेशन तर्फे आभार मानतो आणि तुम्ही ह्या पुढेही वृक्षवेध फाउंडेशनला जोडले जाल, प्रत्येक वर्षाच्या कार्यक्रमाला याल. जसं आमचं स्नेहालय परिवार आहे की प्रत्येक वर्षाच्या कार्यक्रमामध्ये आमची सगळे बंधू लोक कुणा ना कुणाचा तरी सहभाग असतो, तसं आपण सगळे लोक ह्या कार्यक्रमाशी पुढेही बांधील राहाल आणि परत परत भेट द्याल अशी अपेक्षा करतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.